आपला लढा जो तो प्रखर झालेला आहे प्रत्येक जनमानसाचा आता तो समाज ठरवल पण आंदोलनाच्या भूमिकेच्याबद्दल सगळे सगळ्या होऊन मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळाल्याशिवाय माघार नाही शेवटच्या माणसाला महाराष्ट्रातल्या आरक्षण मिळाल्याशिवाय मी आठू शकत नाही परंतु चोवीस तारखेला आता बैठक लावली आम्ही पुढची भूमिका दिशा नेमकी काय आपण काय करायचं आम्ही नऊशे एकर सभा घेतोय त्याबद्दलचं कुठं काय निवेदन करायचं आणखीन आठ दहा विषय त्यासाठी महाराष्ट्रातल्या सगळ्या बांधवांना प्रत्येक गावातल्या बांधवांना आम्ही ती सगळी इथे चवीस तार आहे दहा टक्केच्या मागणी दहा टक्के जे त्यांनी आरक्षण दिलं होतं याचा कुठं लवलेशही आपण केला नव्हता मात्र सरकारनं जे आहे ते दहा टक्के घोषित केलेलं आहे याकडे कसे नाही तेच तर होतंय ना समाजानं कुठलाही समाज असू द्या मराठाच नाही मागणी करायची आणि द्यायची तसंच धनगर बांधवांचा सुद्धा आहे सगळ्यांचाच हा आरक्षणाच्या बाबतचा विषय बारा ते बारा बलुतेदारांचा पण तोच विषय वेगळा प्रवर्ग मागत आहेत त्यांना दिला जात नाही ते एक मागितलं की दुसरे देत आहेत ही निवड फसवणूक घेत परंतु हे आंदोलन नीट करणार आहे निवडणुकीच्या अनुषंगाने कसे राहणार आहे नाही आता ते सम समाजाचा विषय मी समाजाचा मालक नाही आहे मी मुलगा म्हणून त्यांचं काम करतो परंतु चोवीस तारखेला बैठकी बघूयात आता त्यांची विचारची मराठ्यांवरती अन्याय करायचा मराठाही ठरवलं अन्याय म्हणजे काय म्हणतात की नाही ते म्हणतील तसं थोडं होत असतं किंवा आम्ही म्हणतो तसं थोडं होत असतं शेवटी जनतेत भावना काय हे लय महत्वाचं असतं जनतेस आरक्षणाचा विषयीचा आक्रोश राहिला धनगर बांधव असो मराठा बांधव असो बाराबोलू प्रकार असो किंवा आदिवासी बांधव असो सगळ्यांचे आक्रोश आहे आरक्षणाच्या गटाचा आणि एवढे ज्वलंत मुद्दे असतं ना तुम्ही तुमचं जर एटून नेणार याला कुठंतरी एक दिवस उत्तर मिळत असतं आणि ते होईल काय धन्यवाद राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका